जिल्ह्यात हातकणंगले तालुक्यात वडगाव गाव सुंदर, वडगाव गाव सुंदर गाय बिरदेवाची पांढर. वडगाव गाव सुंदर ती आहे बिरदेवाची पांढर. मोरल्या या बाजूला बाळू मामाचं मंदिर, मोरल्या या बाजूला बाळू मामाचं मंदिर. वडगाव या गावाला वडगाव गावाला मान्यायाच्या कुळीला वर आला या जन्माला. अनिल दादा नाव असे आहे ओ त्या नाला, दोन हजार एकवीस सालाला काळाने गाव केला. अनिल दादांना या जगातून घेऊन गेला, अनिल दादांना या जगातून घेऊन गेला. माता पिता आणि त्यांच्या बघाओ पत्नीला, लहान तान्या बाळांना लहान तान्या या बाळांना, दुःखायाचा डोंगर त्यांच्या घरी कोसळला, दुःखाचा डोंगर त्यांच्या घरावर कोसळला. मंडळाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली वाहून, मंडळाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली वाहून, मारताप भल्या डिंबड्या तू आज झाडून, मारताप भल्या डिंबड्या तू आज झाडून. सुंबरान मांडले या बघया मांडले, सुंबरान मांडले या बघया मांडले, सुंबरान कोणाला या बघया कोणाला, सुंबरान कोणाला या बघया कोणाला. तांब्या जाळे देवाला या बघया देवाला, वन काशी लिंगाला या बघया लिंगाला, पांढरीच्या देवाला या बघया देवाला, तंजावूर मुर्शिदाला या बघया शिवाला.
मेंढीराख्या देवाला या बघाया देवाला, कलियुग्या संताला या बघाया संताला, पाठीराख्या देवाला या बघाया देवाला, संत बाळू मामाला या बघाया मामाला. माझ्या वाटेलावे सुद्धा बघाया मतालावे, सत्याने मतालावे धर्माच्या या गाण्याला. वाट लावे कसा बघाया वागालावे, अन माझा बीर पावे उठ उभा राहील. मायेवात्या बघा सोबत काळ कंबळा बघा झाडून खांद्या याला याला लावे उठून त्या चाले लावे, निघून त्या या चाले. निघून त्या गेल्या तव, निघून त्या या गेल्या तव, वाड्या त्या जवळ घर बघाया वाड्या.
तेव्हा बंधू बिराप्पा उठून देवा चाट दिवशी उभा मात्र देवा राहायला.
जसं उभा राहिला आणि काळाला उता करायला.
काळ्या कांबळ्याची देवा पट्टी घेतली, चाट जात झाडली त्या वेळेला काळ्या कांबळा लावू लागता बाबा याचा खांद्याला अक्का मायवाच्या सोबत त्या वेळेला
बंधू बिरापा निघून चालला वाड्याला.
वाड्याला देवा निघून गेला त्या वेळेला अक्का मायवा गेली घरवाड्याला. घरवाड्याला जाऊन त्या ठिकाणाला पाण्याचा तांब्या देवा भरून दिला बंधू बिराप्पाला.
चोराने चोर भरली बंधू बिरापाला आणि बसायला बसताना टाकलं त्या वेळेला.
जसा तांब्याचा हात देवा बाबारे केला भरल्या अंगाला जसा तांब्या घेतला चुळान चुळ लागला होता बंधू बिराप्पा मात्र भरायला निघून आला आतल्या बाजूला घरवाड्याला मात्र त्या ठिकाणाला लागेला लागेला सांगायला लागेला लागेला अक्का माझ्या मायवा मायवाने माझ्या मायवा मायवा पाटे बघा टाकून टाकून रांगोळी काढून काढून तो माझा फेरा फेरा पाव देवायाला बसला बसला देवायाला बसला बसला भोजन या करून करून.
आणि बोलायला लाग
तेव्हा जसं मात्र निघून गेला आतल्या बाजूला तसं अक्का मायवान त्या वेळेला बांधला बाबाला पाट त्या वेळेला पाट मांडून बाबारे सडा रांगोळी देवा काढली त्या ठिकाणी आला.
रांगोळी
बंधू बिराप्पाला देवा जेवाय बसवलं त्या ठिकाणाला.
पाची पकवान तयार केला आणि बंधू बिरापाला जेवायला सांगितलं त्या वेळेला.
बंधू बिराप्पा लागला होता देवा जेवायला, जीवन देवा अर्प तिरपती देवा झाला त्या ठिकाणाला.
जसं अर्प तिरपती झाला आणि काळाला उता करायला.
जसा अर्प तिरपती झाला तसं उठून देवा निघून गेला पलंगावर देव माझा बंधू बिराप्पा बरे आता बसायला.
बसून काळाला उता करायला.
एवढ्याच या वेळेला अक्का माझ्या या मायवान अक्का माझ्या मायवाने पाण्या सुपारी सत.
बाबा कान्यायात बघ दिलं देवाच्या हाताला, जीवना माझावे मन सुपारी खाई सुपारी खाईत रंगल्या या पाण्यावर, पान रंगल्याले पायाला आपल्या त्या हाताला. देवा जसं मात्र त्या ठिकाणाला पलंगावर जाऊन बसला अक्का मायवना त्या ठिकाणाला बंधू बिरापाळा त्या वेळेला
बंधू बिरापाला काय लागली होती दियाला.
पान सुपारीचं तबक घेतलं हाताला दिलं बिरदेवाच्या मात्र समोर त्या वेळेला
बिरदेवानं पान चुन सुपारी खाऊन त्या वेळेला
पान सुपारी लागला होता बिरदेव देवा खायला. तसं मात्र त्या ठिकाणाला रंगलेलं पान देवा पाण्यासाठी बिरदेवानं मुख मुखचंद्र न्याळाला आयनाला हातात घेतला बाबा त्या वेळेला.
हातामध्ये आयना घेऊन मुखचंद्र लागला होता पायाला.
मुखचंद्र न्याळत्याल्या जाग्याला देवानं त्या वेळेला मावदेवा पालतायला लागला होता बाबा रे काय मात्र देवा कराय त्या वेळेला.
आता बोलायला
ला लागेला सांगायला लागेला काय लागला करायला काय गा लागला करायला. बंधू माझा बीराप्पा, बंधू माझा बीराप्पा, मावत्यान पलटले मावत्यान पलटले. ओवरया मिशात कंगल फिरले, ओवरया मिशात कंगल फिरले. दाढी लागली वाढायला का दाढी लागले, एवढं कोणी पाहिलं का एवढं कोणी.
तेव्हा जसं मात्र त्या वेळेला मावल खोऱ्या देवानं त्या ठिकाणाला माव आपली पालटली, रूप आपलं बदललं देवा लागलं होतं देवा बाबा रे मिशाचं कंगन मात्र फिरायला लागली होती भोरदारी बाबा रे आत्ता वाढायला.
एवढं कोणी पाहिलं त्या वेळेला?
अक्का मायवानं पाहिलं मात्र त्या ठिकाणाला विचार केला मना ध्यानाला बाबा रे घडणे पानू त्याच्या वाटणं बोलतील मात्र त्या वेळेला खरंच लागल्या त्या देवा म्हणायला बंधू बिराप्पा आला माझा बाबा रे वया लग्न वयाला त्या वेळेला.
अशा सासूघरच्या सुना मायाघरच्या लेकी लागल्या होत्या बोलायला.
लोक मला नाव या देवतेला, लोक मला नाव या देवतेला. गयाचा माव गयाचा बंधू म्हणून या लागेन करणाव. एवढा या बोलत आका माझे आका माझे माय वाव. विचार केला विचार केला मनाला निघून त्या निघून त्या चालेली. जेव्हा असं मात्र जेव्हा रूप पाहिलं त्या वेळेला अक्का मायावना मना ध्यानाला विचार केला पानू त्याच्या वाटेला घणी लागल्या त्या बोलायला बाई तुझा बंधू बिराप्पा लागला आमची कळ मात्र काढायला.
एवढं ऐकून घेतलं आणि काय लागली होती बोलायला.
तुझ आमची लागलाय कळ काढायला, बंधू आलाय तुझा लग्न वयाला त्या वेळेला. खरंच बंधू आला लग्न वयाला त्या ठिकाणाला. जर बंधूचं लगीन नाही केलं तर जगा लोक मला नावं ठेवतील त्या ठिकाणाला.
म्हणून अक्का मायवा विचार लागली होती करायला.
जर सक्का बंधू असता तर कवाच लगीन केला असतं, मावाचा बंधू आहे म्हणून याचं लगीन लवकर करणार माया लोक नावं ठेवतील मला त्या वेळेला. म्हणून अक्का मायावाने विचार केला म्हणा देवा त्या वेळेला रामाची रात्र देवा करमून देवा काढायला.
अन रामाया
याची या रात्र रात्र गेले करमून सवळ्याच्या पाऱ्याला दिवस घ्या.
निघून या चालले, निघून या चालले. आंघोळ सवळ करून, आंघोळ सवळ करून दडपा घेतला हाताला, दडपा घेतला हाताला. तेव्हा रामाची रात्र देवा करवून मात्र काढायला सवळच्या पाण्या पाऱ्याला अक्का माया उठून देवा त्या ठिकाणाला
पाणी तावलं आणि कट्ट्याला पाणी ठेवलं त्या वेळेला.
नाणे कट्ट्याला पाणी ठेवलं, आंघोळ सवळा देवा करून त्या वेळेला पिवळा पितांबर नेसला त्या टायमाला, दागिने घातले मात्र त्या ठिकाणाला लागले होते सर्व अलंकार देवा चढवायला. अंधळपा घेऊन मात्र हाताला पण बंधू बिराप्पाला देवा सोगई कशी हुडकायची त्या जाग्याला.
म्हणून अक्का मायवा विचार लागली होती करायला.
फुलाबाळ झोकाची त्या वेळेला, पौशर आणायची पौशर पाण्याची त्या वेळेला, मुंगीच्या रागाचे देवा शुक्राची चांदणी रुग् मोहिनी रुग मोहिनी मृगाची मात्र त्या वेळेला
म्हणून अक्का मायवा विचार लागली होती करायला.
मोहिनी मृगना मृगना मृगनाची आणि बंधू बिरापाची भावज बायको आणि माझी मात्र देवा त्या वेळेला भावज त्या ठिकाणाला.
म्हणून अक्का मायवा विचार लागली होती करायला.
अक्का मायवाने विचार केला मना देणाला हाताला झडपा देवा धरायला लागली होती देवा काय मात्र आता करायला.
काय लागली होती करायला.
आणि अक्का या माझे गा मायवा, अक्का या माझे गा मायवा निघून बघाया चालले मार्गायाला या लागले. ए चौदा काळ बलिंग अठरा काळ बलिंग लागले या शोधायला, लागले गा शोधायला. शोधून त्या शोधत सोगाई त्या शोधत आणि सोगाई गा मना गा मना देना सारखे. जेव्हा अक्का मायवाने विचार केला मना ध्यानाला निघून चालल्या अक्का मायवा बंधू बिरापाची देवा सोगाई मात्र शोधायला.
जसं अक्का मायवा निघून गेली भट ब्राह्मणाच्या वाड्याला मुहूर्त पाण्यासाठी.
तेव्हा जसं मात्र त्या ठिकाणाला चौदा बालिका अठरा कोकण त्या वेळेला लागली होती अक्का मायवा त्या वेळेला सोगई शोधण्यासाठी देवा चौदा ताळ कोकण त्या वेळेला उभा कांदे जाळवा माणदेश त्या ठिकाणाला अठरा लाख बालिंग लागली होती शोधायला. सर्व शोधून आल्यानंतर सुद्धा त्या वेळेला
म्हणून अक्का मायवा विचार लागली होती करायला.
अक्का मायवाने विचार केला म्हणा ध्यानाला पण त्या वेळेला बंधू बिरापासारखी सोगई देवा नाही मिळाली त्या वक्ताला.
म्हणून अक्का मायवा वाईट वाटलं होतं जीवाला.
अक्का मायवाच्या लागलं होतं वाईट मात्र वाटाय जीवाला. निघून देवा आली कुठं त्या वेळेला,
भट ब्राह्मणाच्या वाड्याला निघून गेली त्या वेळेला.
देवा निघून आली त्या ठिकाणाला. बिरगीच्या मात्र देवा त्या रानाला
निघून गेली त्या वेळेला.
एवढ्याच वेळेला या एवढ्याच टायमाला निघून या गेले याव निघून या गेले. आणि एवढ्याच वेळेला निघून त्या आलिया निघून त्या आलिया उमाच्या या ठिकाणाला. आणि बेरतीच्या रानाला बेरतीच्या रानाला येऊन त्या बसले येऊन त्या बसले. आणि बनियाच्या झाडाला बनियाच्या झाडाला पाट बघा लावून पाट देवा लावून. आणि बसले आले मायवा बसले आले मायवा एवढं कोणी पाहिलं त्या बे बघा माळाला. दीपक, चालू जमान्यात पोरांची लग्न होईना झाल्यात, म्हणून काय सांगायचं, नुसतं नवऱ्याने नारळ द्या आम्हाला, तुमचं काही सुद्धा असा विचार करून आईबाप ती मुलगी देतात.
हा होय होय. काय सांगायचं? द्या नको. हा होय.
पण एकदा का लग्न झाले, पाच दिवसानंतर नांदून ती पोरगी गेली की तिचा छळ कसा चालू होतोय.
बर. कसं चालतोय?
बाई ग माहेरला जा, फ्रीज घेऊन ये, बसायला गाडी घेऊन ये, पन्नास साठ हजार रुपये हुंडा घेऊन ये, असा तिचा छळ चालू होतोय.
हा जा, फ्रीज घेऊन ये. हा होय होय.
आणि असा छळ चालू झाल्यानंतर ते आपल्या आई बापाला काही सांगता माहिती आहे काय?
हा काय सांगत्या?
पतिराज छळतो हुंड्या पायने सासरे नांदू कसे आहे, पतिराज छळतो हुंड्या पाये सासरे नांदू कसे आहे. पतिराज चळतो हुंड्या पायन सासरे नांदू कशी आहे. पतिराज चळतो हुंड्या पायन सासरे नांदू कशी आहे. सासरा माझा लोभी धनाचा, दिरतो ग माझा कपटी मनाचा. खोडकरण नंद माझी भारी, खोडकरण नंद माझी भारे. मजला नित्य शिव्या देईन सासरे नांदू कशी आहे. मजला नित्य शिव्या देईन सासरे नांदू कशी आहे. पतिराज चळतो हुंड्या पायन सासरे नांदू कशी आहे. पतिराज चळतो हुंड्या पायन सासरे नांदू कशी आहे. रात मारे करते मी काम, घडीभर जीवाला नाही आराम. रात्रंदिवस यांचं काम मी करतोय, जीवाला आराम नाही, आणि तरी सुद्धा यांचं बोलणं ऐकून घ्यायचं.
होय, जरा सुद्धा आराम नाही. हा, ऐकून घ्यायचं,
यांच्या शिव्या गाडे यांचं बोलणं गोड नाही आणि सासरे नांदू कशी आहे.
घ्यायचं ऐकून.
यांचं बोलणं गोड नाही आणि सासरे नांदू कशी आहे. पतिराज चळतो हुंड्या पायन सासरे नांदू कशी आहे. पतिराज चळतो हुंड्या पायन सासरे नांदू कशी आहे.